माऊली ये ग ये ये ये, अशी जवळ घेतली आणि अशी मिठी मारली. आता महिला मंडळी ऐका, मिठी मारली आणि इकडं इकडं विकल्प बसलेला होता मंथरेच्या पोटात. आता इकडं बसलेला विकल्प कुठं गेला? कैकेयी मातेच्या पोटात गेला. आणि मग कैकेयी मातेच्या पोटात गेल्याच्या नंतर कैकेयी मातेचे शब्द फिरले, माझ्या भरताला गादी पाहिजे आणि रामाला वनवास पाहिजे. आता ऐका, इथं आलिंगन झालं. जीवाचं आलिंगन कोणाला झालं? जीवाला झालं. कैकेयी माता जीव आहे आणि मंथरा कोण आहे? जीव आहे. म्हणून जीवाचं आलिंगन जीवाला झालं. सारं रामायण घडलं. वनवासाला श्रीराम प्रभूंना जावं लागलं. सीता मातेची चोरी झाली. राम राम करून राजा दशरथाला मरावं लागलं. म्हणून जीवाला आलिंगन घडता कामा. हे झालं पहिलं आलिंगन. आता ऐका दुसरं आलिंगन. कोणतं सांगितलं होतं? जीवाचं आलिंगन शिवाला. हा, असं लक्षात ठेवत चालत. आता बरोबर बोलले, जीवाचं आलिंगन शिवाला. ते मला महाराज हे आलिंगन कधी झालं बरं? आता ते मागचा दृष्टांत संपला, ते त्रेतायुग पण संपलं, आता द्वापार युगाला सुरुवात झाली. ते कीर्तनात होतं पटपट. पुढचं युग कोणतं? बोला बोला सगळे मंडळी बोला. द्वापार युग. त्रेतायुग संपल्याच्या नंतर लक्षात ठेवायचं आता तुमच्यासाठी, पहिले युग सत्ययुग, त्याचंच नाव कृतयुग. अलग लक्षामध्ये, सत्ययुगाचं दुसरं नाव काय? कृतयुग. ते पहिलं युग. दुसरं युग त्रेतायुग, तिसरं युग द्वापार युग आणि चौथं युग आताच कलियुग. आता परफेक्ट बसलं तुम्हाला. द्वापार युगातील जीवाचं आलिंगन जीवाला सांगितलं, आता दुसरे आलिंगन सांगायचं. त्रेतायुग संपलं, द्वापार युग सुरू झालं आणि द्वापार युगामध्ये कुरुक्षेत्रावरती आले सगळे मंडळी, युद्धाकरता आले. हो, आणि आल्याच्या नंतर अर्जुनानं प्रश्न विचारला अर्जुनानं की सांगा ना प्रभू, मला तुमची भेट केव्हा होईल, आणि सांगा ना प्रभू, तुम्ही माझ्या समोर माझ्या रक्ताच्या नात्यात आणून उभं केलंय, आता मी कसा बाण सोडू? काय म्हणतोय अर्जुन? ज्यांच्यावरती तुम्ही प्रभू मला बाण सोडायला सांगताय कुरुक्षेत्रावरती, ते माझ्या रक्ताचे भाऊ आहे. ज्यांच्याकडून विद्या प्राप्त केली ते सगळे गुरुवर्य मंडळी माझ्या समोर उभे आहेत. ज्यांनी मला तत्वज्ञान सांगितलं, ज्यांनी मला विद्या शिकवली, आणि मला तुम्ही त्यांच्यावरती बाण सोडायला सांगताय, त्यांच्यावरती मला शस्त्र सोडायला सांगताय. अहो, त्यांच्या एका आईच्या उदरामधून त्यांचे वडील आणि आमचे वडील जन्माला आले, त्यांच्यावरती बाण सोडू. ऐका, अर्जुनाचे हे प्रश्न ऐकले.
आणि श्री भगवंत श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगायला सुरुवात केली, अर्जुना तुझ्या डोळ्यावरती आहे ना भ्रांतीचं पडळ आलंय रे, मायेचं पडळ आलंय, ते मायेचं पडळ आता तुला दूर करावं लागेल. याकरता काय करावं लागेल? अर्जुनाला जवळ घेतलं आणि अर्जुनाला मिठी मारली, की म्हणून अर्जुनाला आलिंगन दिलं. मग आता जीवाचं शिवाला आलिंगन दिल्याच्या नंतर काय फळ प्राप्त होतं ऐका. पहिले जीवाचं जीवाला आलिंगन दिलं, सारं रामायण घडलं. येते का लक्षामध्ये? आता जीवाचं शिवाला आलिंगन म्हणजे अर्जुनाचं भगवंत श्रीकृष्ण परमात्म्यांना आलिंगन घडलं. आणि आलिंगन घडल्याचा परिणाम काय झाला? नेत्रावरती आलेलं भ्रांतीचं पडळ, मायेचं पडळ दूर झालं आणि आध्यात्मिक दृष्टी प्राप्त झाली. प्रापंचिक संसारिक व्यावहारिक दृष्टी दूर झाली आणि पारमार्थिक दृष्टी प्राप्त झाली. एरवी मी एरवी मी दोन दृष्टी सांगत असतो ऐका. पहिली दृष्टी सांगत असतो व्यावहारिक दृष्टी आणि दुसरी दृष्टी सांगत असतो पारमार्थिक दृष्टी. येते का लक्षामध्ये? तुम्ही म्हणाल महाराज आता ह्या दोन दृष्टी सांगा. व्यावहारिक दृष्टी म्हणजे काय? व्यावहारिक दृष्टीमध्ये फक्त मी आणि माझं. लक्षपूर्वक ऐका. व्यावहारिक दृष्टीमध्ये मी आणि माझं एवढंच दिसतं, परंतु पारमार्थिक दृष्टी प्राप्त झाली ना, मी आणि हे सर्व जे विश्व आहे ना ते विश्व व्यापक जगमय जे आहे ना, भगवंत श्रीकृष्ण परमात्मा जगामध्ये भरून उरलाय, हे ज्या दिवशी दिसतं ना त्याला म्हणायचं पारमार्थिक दृष्टी. याच्याही पलीकडे सांगू, एक प्रमाण येतं पहा काकड्यामध्ये, धर्म जागो सदैवाचा, जे बा परोपकारी आंधळ्या दृष्टी देतो त्याचे नाव मी उच्चारी. तुम्ही म्हणाल महाराज आंधळ्या दृष्टी देतो त्याचे नाव मी उच्चारी, ही काय भानगड आहे? तुम्हाला असं म्हणायचं का आम्ही आंधळे आहोत? सर आता माझा तुम्हाला प्रश्न असेल, पाठीमागे बसलेले, पुढे बसलेले, मागे उभे राहिलेले, आपण आंधळे आहोत का? आता तुमचं काय मत आहे? आपण आंधळे आहोत? काहीतरी बोला ना. नाही, तुम्ही नाही म्हटले. पाठीमागे आपताय, आपण आंधळे आहोत का? सरपंच आहे, पाठीमागे बसलात तुम्ही, मी तुम्हाला चांगलं ओळखतो. आपण आंधळे आहोत का? तुम्ही नका ना पाठीमागे बघू, तुमचा विश्वास नाही का माझ्यावरती? आता एक गोष्ट लक्षपूर्वक ऐका, तुम्ही फक्त माझ्याकडे लक्ष द्या. तुमचा आहे ना विश्वास? म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का सरपंच कीर्तनाला येत नाहीत? आता बाहेर गावी गेले बरं का, इथं आता दोन तीन सरपंच आहेत त्यामुळे जरा अंगलट येईल, पण बाहेर गावी गेल्याच्या नंतर बाहेर गावी गेल्याच्या नंतर पोलीस पाटील, सरपंच, सदस्य हे सहजासहजी कीर्तनाला भेटत. हे आपल्या भागाचं वैभव आहे की पारमार्थिक क्षेत्रातले मंडळी तुम्ही निवडून दिलेत. एकदा सर्व मंडळींकरता आणि तुम्ही निवडून दिलेत म्हणून तुमच्या करता आमच्या सर्व टाळकरी मंडळींनी टाळ आणि पखवाज वादकांनी वा पखवाज सोबत वाजवायचा. विठ्ठला विठ्ठला.
आता मला सांगा, आपण आंधळे आहोत का? आंधळे नाहीत. मी सगळ्यांच्या तुमच्या विरोधात आहे. आपण आंधळेच आहोत, आपण आंधळेच आहोत. आपल्याला व्यावहारिक दृष्टीने दिसतंय. माझे वाक्य लक्षपूर्वक ऐका. आपल्याला व्यावहारिक दृष्टीने दिसतंय, परंतु आपल्याला पारमार्थिक दृष्टी आजपर्यंत प्राप्त झालेली नाही. आणि जर आपल्याला पारमार्थिक दृष्टी जर प्राप्त झाली असती तर आज प्रत्येकाच्या गळ्यामध्ये भोले बाबा पवित्र तुळशीची माळ असती.
हो.
त्यावरती तुमचं जर आपल्याला परमार्थ समजला असता तर आज प्रत्येकाच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ असती.
मग
म्हणून म्हटलंय, धर्म जागो सदैवाचा जेव्हा परोपकारी, आंधळ्या दृष्टी देतो त्याचे नाव मी उच्चारी. पारमार्थिक दृष्टी प्राप्त होणं म्हणजे प्रत्येकाच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ येणं आणि ते भ्रांतीचं पडळ मी आणि माझं ही दृष्टी अर्जुनाची जगाच्या मालकानं घालवली, आलिंगन दिलं. आलिंगन दिल्याचा परिणाम काय झाला? भ्रांतीचं पडळ दूर झालं, आध्यात्मिक दृष्टी प्राप्त झाली आणि सार विश्वची माझे घर ही ऐसी मती जयाची स्थिर हो ही मती आजच्या अर्जुनाची तयार झाली. म्हणजे जर जीवाचं शिवाला आलिंगन दिलं तर साऱ्या सृष्टीमध्ये विठ्ठल जळीस्थळी भरला, तिथा ठाव नाही उरला.
तिचा ठाव नाही.
आजी मी दृष्टीने पाहिला विठ्ठलचे विठ्ठल. याच्या ही पलीकडे सांगू, अनंत रूपे अनंत वेशे देखिले मी त्यासी, बापर खुमादेवर खुण बाणीली कैसी, देव आहे देव आहे हृदय मंदिरी शोधुनी पाहे.
मी शोधून पाहिले.
प्रत्येकाच्या हृदयामध्ये आपल्याला कोण दिसेल? भगवंत दिसेल. केव्हा? ज्या दिवशी आपलं जीवाचं शिवाला आलिंगन घडेल, किंबहुना भ्रांतीचं पडळ दूर होऊन आध्यात्मिक दृष्टी आपल्याला प्राप्त होईल, त्या दिवशी आपल्याला जगाचा मालक प्रत्येक ठिकाणी भरलेला याची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जीवाचं आलिंगन शिवाला झालं तर काय झालं? भ्रांतीचं पडळ दूर झालं. म्हणून जीवाच्या शिल जीवाचं शिवाला आलिंगनाची ताकद आहे. आता मला तिसरं मुद्द्यावरती यायचंय. तिसरं मी आलिंगन सांगितलं. कोणतं आलिंगन सांगितलं? जीवाचं. बोला बोला. वा, याच्याकरता टाळ्या वाजवाय बारक्या करता. बघा ना किती जोरात टाळ्या वाजवतात. अरे काय, एका ठिकाणी बाबा कीर्तनाला गेलो, असे खांबाला टिकून बसले होते बाबा. मला वाटत त्यांना लय कळते, ते काही सांगितलं तेवढंच करायचे. माझ्याकडे पहा, एवढंच. मला वाटतं त्यांना लय कळते काय की. कीर्तन झाल्यावरती तसं तुम्ही मला तारीख दिली ना फोन करताना, तुमच्या जवळ आलो, लय अभ्यास दिसतो त्यांचा. म्हणजे बाबा त्यांच्या नादी लागू नका. म्हटलं काय झालं? म्हटले ते वैरी.
काय म्हटले ते बहिरे. तसं यांनी लय जोरात टाळ्या वाजवल्या. आणि काही ते लोक असे धरून आणल्यासारखे बसते. माझं नशीब चांगले, तुम्ही धरून आणल्यासारखे नाही बसले. काही लोक तर असे बसतात बाबा, गोळे बाबा कीर्तनाला आले ना तसे माझ्या दहाव्याला आले असे बसतात. तर गेलेले कळा झोपी म्हणतो बरं का मी, झोपी गेलेले कळा नाही आणि जागी असलेले कळा नाही. तसे तुम्ही जोरात टाळ्या वाजवल्या, आता कसे गदगद हसले. तसे या लेकरा करता टाळ्या वाजवायला सांगितलं, वाजवा ना एकदा जोरात. आता मला महाराज यांच्या करता का नाही, का वाजवायला सांगितलं? जे उभे त्यांच्या करता आणि आमच्या करता का नाही? हे उभे आणि तुम्ही बसलेले कधी झोपतील सांगता येत नाही, पण कमीत कमी उभे ते बसतील. ते बरोबर काय का? आणि ज्या ज्यावेळेस टाळी वाजवायला लागेल लावल त्यावेळेस जोरात वाजवायची. आणि जर तुम्ही जोरात टाळी नाही वाजवली, जर टाळीला टाळाटाळ केली तर देव उद्या तुम्हाला टाळाटाळ करेल. विठ्ठल विठ्ठल. हे उभे राहिलेत ना दोन चार, यांच्या करता मला एक नाथ महाराजांचं वासुदेवातील प्रमाण आठवलं. पहा थप्पा.
धन्य जगी तोची एक, धन्य जगी तोची एक, हरी रंगिनाचे, धन्य जगी तोची एक,
धन्य जगी तोची एक, धन्य जगी तोची एक, हरी रंगिनाचे, धन्य जगी तोची एक.
रामकृष्ण वासुदेव
नाथ महाराज काय म्हणतात माहितीये का? यांच्याकरता म्हणतात बरं का, आपण खाली बसले आपल्या करता म्हणत नाही.
धन्य जगी तोची एक, धन्य जगी तोची एक,
कोण जगी धन्य आहे?
हरी रंगिनाचे.
काय म्हणतात? धन्य जगी तोची एक, कोण? हरिरंगी नाचे.
रामकृष्ण वासुदेवा सदा स्मरे वाचे.
काय म्हणतात? रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे, मग धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे. म्हणून एकदा परत टाळी वाजवा.
एक वाक्य बोलू बाबा, कीर्तन थोडं कमी झालं तर चालेल, पण समाज प्रबोधन झालंच पाहिजे, किंबहुना आपल्या लेकरांना संस्काराची जाणीव करून दिलीच पाहिजे, या वृत्तीचं माझं म्हणणं असतं. ऐका, जर नाचायचं नाचवायचं जर असेल आपल्या मुला लेकरांना, माता माऊली हे खास तुमच्यासाठी वाक्य असेल, जर आपल्या लेकीला, आपल्या लेकाला, आपल्या मुलाला मुलीला जर नाचवायचंच असेल ना, तर इकडं तिकडं स्टेजवर नाचू नका. एक बाई सुटली ना आता मोका, ते तुम्ही म्हणा, तिचं नाव पण मी तोंडात घेणार नाही. नाचवायचं जर असेल ना आपल्या लेकरांना, तर वारकऱ्यांमध्ये नाचवा, लोक तुमच्या लेकरांकडे आदरानं पाहतील. आणि ज्या दिवशी तुमची लेक स्टेजवर नाचेल ना, त्यावेळेस वाईट नजरेने तुमच्या लेकीकडे तुमचे बाकीचे लोक पाहतील. लक्षपूर्वक ऐका. नाचायचं जर असेल ना, इथं नाचलं पाहिजे.
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, ज्ञानदीप लावू जगी, नाचू कीर्तनाचे रंगी. टाळी टाळी टाळी. नाचूगी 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 नाचूगी, हरी गुण गावत नाचूगी नाचूगी, हरी गुण गावत नाचूगी नाचूगी, हरी गुण गावत नाचूगी.
वा वा वा, ह्या मंडळी करता वाजव असतील. खरं सांगू का, ही गोष्ट आहे ना, आता एकोणीस वर्ष होत आलेत आपल्याला, आहे की नाही? म्हणजे जवळजवळ पुढच्या वर्षी किती वर्ष होणार आहे? वीस. एका सप्त्यात.